अखेर ममता कुलकर्णीनं किन्नर आखाड्याच्या महामंडलेश्वर पदाचा राजीनामा दिलाय. गेल्या चोवीस जानेवारीला सिने अभिनेत्री mamatakulkarni संन्यास घेऊन महामंडलेश्वर बनली होती, पण त्यावरनं झालेल्या वादानंतर राजीनामा देण्याची घोषणा तिने केली. नेमकं काय घडलं बघूया.
मैं इस्तीफा दे रही हूँ. मैं इस्तीफा दे रही हूँ. मैं इस्तीफा दे रही हूँ.
यमाई ममता नंदगिरी आता पुन्हा mamatakulkarni बनली आहे. गेल्या चोवीस जानेवारीला ममतानं संन्यास घेऊन साध्वी पदाची दीक्षा घेतली. किन्नर आखाड्यानं तिला महामंडलेश्वर अशी उपाधी बहाल केली. मात्र अवघ्या सतरा दिवसातच ममता कुलकर्णीला महामंडलेश्वर पदाचा राजीनामा द्यावा लागला. किन्नर आखाड्यामधील वादाला कंटाळून आता महामंडलेश्वर पदाला रामराम ठोकण्याची घोषणा ममतानं केली आहे.
मैं महामंडलेश्वर यमाई ममता नंदगिरी, मैं इस पोस्ट से मैं इस्तीफा दे रही हूँ. आज किन्नर अखाड़े या दोनों अखाड़ों में बीच में जो मुझे लेके महामंडलेश्वर की उपाधि घोषित करने के बीच में जो प्रॉब्लम्स हो रही है, मैंने देखा कि मेरे महामंडलेश्वर होने से काफी लोगों को आपत्ति हो गई.
किन्नर आखाड्यानं पट्टाभिषेक करून ममताला महामंडलेश्वर पद बहाल केल्यानं चांगलाच वाद पेटला होता. आचार्य महामंडलेश्वर लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांनी ममताला साध्वी पदाची दीक्षा दिली. मात्र किन्नर आखाड्यामधील अनेकांनी ममताला महामंडलेश्वर पद देण्यास विरोध केला. ममता कुलकर्णीचे ड्रग्ज माफिया आणि डी कंपनीशी संबंध असल्याचे आरोप करण्यात आले. ममता आणि त्रिपाठी या दोघींचीही किन्नर आखाड्यामधून हकालपट्टी करण्यात आली. या सगळ्या वादाला कंटाळून आता ममतानंच महामंडलेश्वर पदाचा राजीनामा दिलाय. mamatakulkarni एकेकाळी ग्लॅमरस पण वादग्रस्त अभिनेत्री. तिनं bollywoodला रामराम ठोकला, संसाराचा त्याग करून संन्यास घेतला, पण हे महामंडलेश्वर पद औट खटकेचंच ठरलं. ममता कुलकर्णीच्या आयुष्याचा तो क्लायमॅक्स असेल असं वाटलेलं होतं, मात्र तो ट्रेलरच ठरला. आता तिच्या आयुष्याच्या स्टोरीत आणखी काय ट्विस्ट येत आहेत ते पाहायचंय. Bureau report, Pudhari news.